नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत भेंडीची एक नवीन अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की रेसिपी मी कशी बनवली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या भेंडीची जी नवीन रेसिपी करायची आहे त्याच्यासाठी आता मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याचे मागचे जे दोन एंड्स असतात ते दोन्ही कट करायचे, ती भेंडीचे चार भाग करायचे, त्यांच्यामधलं जे बी आहे ते सर्व काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी बाउलमध्ये कशा प्रकारे ती भेंडी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद, थोडंसं तिखट, थोडे जिरे, थोडा चाट मसाला आणि तुम्हाला वाटलं तुम्ही आणखी काही मसाले त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर आपण त्या कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे दोन चम्मच, दोन फूल भरून चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचं. त्याच्यानंतर थोडंसं डाळीचं पीठ, अर्ध्या वाटीला थोडं कमी असं डाळीचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मी सर्वात मेन म्हणजे दही टाकलेलं आहे. दह्याने खूप छान चव लागते आणि दही टाक दोन दही पण मी तीन चमच टाकलं. तुम्हाला वाटलं तुम्ही थोडं एक्स्ट्राही टाकू शकता, ज्याला दह्याचं आता कसं आमच्या घरात आंबट जास्त चालत नाही त्याच्यामुळे मी थोडं कमी टाकलं, पण तुम्हाला वाटलं तुम्ही थोडं एक्स्ट्रा टाकलं तर चालेल, कारण त्याची चव खूप छान लागते. आणि सर्व हे टाकून मिक्स करायचं. आता याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, कारण पाणी जर वापरलं तर ते खूप ओलं ओलं होईल, मग ते क्रंची होणार नाही. त्याच्यामुळे पाणी जास्त एक्स्ट्रा वापरायचं नाही. आपण मीठ आणि दही जे टाकतो त्याला जे पाणी दह्याचं पण पाण्याचं हे होऊन जातं, दह्याने पण ओलं ओलंपणा येतो आणि मिठाला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे तेवढ्यातच आपण हे सर्व मिक्स करायचं. तुम्हाला वाटलं थोडं डाळीचं पीठ तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता, म्हणजे कसं थोडंसं डाळीचं पीठ जास्त असेल, ज्याला असं वाटतं खूप सुकं सुकं वाटतं तर डाळीचं पीठ एक्स्ट्रा टाकू शकता. पाणी वापरायचं नाही, जेवढं दही आणि मीठ आहे तेवढ्यातच ते मिक्स करायचं आहे. किंवा तुम्ही भेंडीला आधी मीठ लावून ठेवू शकता, मग पाणी सुटलं का भेंडीला मग तुम्ही मसाले वगैरे सर्व टाकून ते मिक्स करू शकता, असंही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत आणि तेलामध्ये मस्त आता ही भेंडी जी आहे सर्व मिक्स केलेलं ते त्याच्यामध्ये टाकत आहे. एकदम अशा हाताने मोकळी मोकळी करून टाकायची भेंडी, जेणेकरून ती प्रत्येक भेंडीचं जे म्हणजे पार्ट आहे तो असा वेगळा होईल, कोणती भेंडी अशी चिपकून नाही राहणार, कारण आपल्याला स्नॅक्स म्हणून खायचं आहे. तर खूप छान लागते ही रेसिपी, तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण म्हणजे असं नेहमी बाहेरून काही ना काहीतरी स्नॅक्स आणत असतो खाण्यासाठी, तर तुम्ही तसं न करा, तुम्ही अशा प्रकारे भेंडी करून खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा कधी कधी भाजीपोळी असेल काहीतरी सोबत खायला म्हणून पण तुम्ही हे करू शकता. तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त अशी क्रिस्पी अशी भेंडी तुम्ही खायला या. तर घरी करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा रे हा व्हिडिओ आवडला की नाही आणि रेसिपी न ही अशी नवीन अशी रेसिपी आवडली की नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि मस्त अशी तुम्ही पण घरी एकदा ट्राय करून बघा. नेहमी भेंडीची भाजी खाता पण अशा प्रकारे पण क्रिस्पी भेंडी तुम्ही घरी एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.